21. काढ बेटा. 4. काढ बेटा. 7. बस बस, काढ काढ. 15. काढ बेटा. 19. काढा. 22. लास्ट. बस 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 बाबा. काढ रे. प्रभाग क्रमांक 3. ते पण ओपन करून दाखवून त्यांना. साहेबांना द्या, साहेबांना द्या. प्रभाग क्रमांक 6 हे सर ओपनसाठी सर्वसाधारण.
प्रभाग क्रमांक 6 हा ओपन म्हणजे सर्वसाधारण.
आणि हा एक घ्या सर. आणि प्रभाग क्रमांक 20. सर्वसाधारण. आता ज्या 13 ओबीसीसाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण जे 13 वार्ड रिझर्व्ह केलेत त्या 13 मधून आता 7 हे काढायचे आहेत की ते महिलांसाठी असतील त्यामध्ये. ओके.
हे दोन साईडला ठेवायला लागतील. हां, त्या 13 घ्या. परत ओपन करून दाखवायचे का त्यांना? काही गरज नाही ना? हां
आता या 13 पैकी ज्या आपण 7 काढणार त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, उरलेल्या ज्या 6 राहतील त्या नामाप्रसाठी.
हां हां हां, अडकून देऊ नका, फक्त लक्ष ठेवा पवार. प्रकृती वैष्णवी वेदिका, प्रकृती बाळा ये पुढं. <laughs> फिरवा, परत फिरवा पवार. ते कसं काय चिकटतंय? बस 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 बस, बा काढ रे. साहेब घ्या. प्रभाग क्रमांक 10. प्रकृती काढ बाळा. प्रभाग क्रमांक 14. परत फिरवा पवार. बस बस. प्रभाग क्रमांक 4. बस बस बस.
प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 13. करा ओपन. प्रकृती कार्ड बा एक चिठ्ठी. हां, 22 शेवटची निघेल आता. बस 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 बस. परत फिरवा, परत फिरवा, अडकले ते, परत फिरवा पवार. हां बस. हां, प्रकृती कार्ड चिठ्ठी बा एक. प्रभाग क्रमांक 12. प्रभाग क्रमांक 12 12. तो थोडा ओरडल्यामुळे कदाचित बाकीच्यांना ऐकायला आलं नसेल किंवा हे. हां, 6 घ्या, 6, एक एक करा, एक एक.
आता हे उरलेले जे 6 आहेत हे नागरिकांच्या मागास प्रवर्गांसाठी राखीव.
19, त्या सात वेगळ्या ठेवलेत ना, त्या 21 सात वेगळ्या बरणीत ठेवलेत ना? नाही नाही, सात सात हां. 3 24. हां, एक मिनिट, एक थोडं. हो, ते हां, ते डिक्लेअर करूया ना.
आजची जी ही सोडत आहे आरक्षणाच्या संदर्भात, महिला आरक्षण, त्याबद्दल काही कोणाची अडचण आहे का? करतो ना, ते पण करतो. नाही नाही, हे करताना आपण उरलेले जे आहेत ते पण आम्ही घोषित करणार आहोत. फक्त ह्या प्रक्रियेची काही कोणाला अडचण असेल फक्त आरक्षणाच्या संदर्भात तर, नाहीतर मग ती प्रक्रिया थांबली, संपली असं सांगून मग आपण पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करू.
मी असं गृहीत धरतो की आजची जी आरक्षणाची सोडत होती याबद्दल कुणालाही कोणतीही अडचण नाही. त्याच्यानंतर आता जी पुढची गोष्ट आहे, कोणत्या आरक्षणाच्या कोणत्या राखीव ओपनला राहिल्या हे राहिल्या, हे आम्ही एक 5 मिनिटात तुम्हाला सांगतो सगळ्या.
हॅलो हॅलो, इकडे लक्ष द्या. आता आपल्या 49 सीट्स आहेत एकूण, बरोबर आहे? 49च्या 50% महिला म्हटल्यानंतर 25 सीट्स या महिलांसाठी असणार आहेत.
सर्वांना विनंती आहे, परत कन्फ्युजन होईल तुमचं, म्हणून हे जे आता मुद्दा सांगतायत ना तो जरा नीट ऐका, कृपया नीट ऐका. सगळ्यांनी खाली बसा 2 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी खाली बसा आणि नीट ऐका. हा मुद्दा लक्षात नाही आला तर परत 10 वेळा विचारा, परंतु कन्फ्युजन करून घेऊन जाऊ नका. 1 मिनिट.
49 जागांपैकी 50% रिझर्वेशन महिलांसाठी आहे. त्या 49 पैकी 25 जागा महिलांसाठी असणार आहेत, बरोबर आहे? आता आपण काय केलं, 7 जागांचं 7 महिला नागरिकांच्या मागास प्रवर्ग, 2 महिला अनुसूचित जातीचा प्रवर्ग, 7 आणि 2, सॉरी हां एक मिनिट हां हां अनुसूचित जातीसाठी आपण 4 महिला काढलं, रिझर्वेशन काढलं, अनुसूचित जमातीसाठी 1चं काढलं, 4 आणि 1 5 झाल्या, आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आता आपण 7 काढल्या, बरोबर आहे? मग 7 आणि 7 आणि 5 12 झाल्या, बरोबर? बरोबर आहे साहेब? हां हां ते 12 झाल्या. आणि उर्वरित जे हे आहेत 13 वार्ड, किती वार्ड शिल्लक राहत आहेत? 12 वार्ड शिल्लक राहत आहेत. त्यातल्या 12 ऑटोमॅटिक महिलांसाठी जातील, 24 झाल्या. आणि ज्या वार्डामध्ये 3 जागा आहेत त्यापैकी थेट एक जागा ती महिलेसाठी जाते, म्हणजे 25 झाल्या. लक्षात आलं तुमच्या? शिंदे साहेब तुम्हाला काय कन्फ्युजन आहे का? म्हात्रे साहेब तुम्हाला काय? तेरी साहेब, साटपे साहेब बोला बाबा, काय डाऊट आहे? काय झालं STचा? हां नाही, हे बघा तुम्हाला सांगतो, ऐका ऐका ऐका. हे कसं असतंय, रिझर्वेशन काढताना आपण काय करतो की STचे 2, पहिल्या नंबरचे 2 आणि 17 होता, बरोबर आहे? कळलं ना? काय झालं, 17मध्ये SC महिलेसाठी रिझर्वेशन आलं, त्यामुळे ऑटोमॅटिक 17 नंतरचा कुठल्या ST साठीचा आपल्या ह्याच्याप्रमाणे पर्सेंटेजप्रमाणे तर 17 नंतर डायरेक्ट 1 येतो, म्हणून ती 1 मध्ये गेली ST महिलेची जागा. आलं लक्षात तुमच्या?
अनुसूचित जमातीसाठी तिथे कोणी उभं राहू शकतं. दुसरं तो
दुसरा आहे तो अनुसूचित जमातीसाठी आहे ना, तिथं महिला उभी राहू शकते, पुरुष उभा राहू शकतो. हां हां, येस येस येस. नाही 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 नाही, पुरुष नाही, पुरुष किंवा महिला कोणी उभे राहू शकतो. हां हां, ST लागेल ना.
तुम्ही बोला. जो प्रभाग SC झाला समजा, कुठलाही महिला झाली तर उर्वरित सगळे जनरल होतात, दुसरे SCचे, बरोबर आहे. आणि त्यांचे जे दुसरे ब आहेत, जे SC ward झाले असतील तर त्यांचे ब सगळे ओपन होऊन जातात. अनुसूचित जमातीसाठीचं पण जो एक वार्ड अनुसूचित जाती झाल्यानंतर दुसरा जो ब असतो तो ओपनसाठी राहतो. आणि OBCसाठी पण जे राखीव झाले तर त्यांचे ब आहेत ते ओपन होतात. एका वार्डात महिला एकच. प्रभाग क्रमांक 15मध्ये 3 असते संख्या असल्यामुळे त्याच्यामध्ये 2 महिला होणार. मध्ये एक आरक्षण आहे महिला, तिथे तुम्हाला महिलाच उभी करायचं आहे. आणि दुसरं जे आरक्षण आहे फक्त SC, तिथे तुम्ही महिलाही किंवा पुरुष कोणी उभे करू शकता.
प्रत्येक वार्डामध्ये एक महिला आणि एक पुरुष, म्हणजे बरोबर आहे ना? Not necessary, not necessary. Confuse होतो आम्ही पण आता सगळे. जास्त जरा अभ्यास आहे असं आहे, थोडं प्रशासनाचं काही कन्फ्युजन आहे असं काय वाटतंय का कोणाला काय?
हो हो, येस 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 येस, ठीक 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 आहे.
सर्वांनी आजच्या आरक्षणाच्या सोडतीला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद प्रशासनाच्या तर्फे. असं सहकार्य पुढच्याही प्रक्रियेत राहील ही अपेक्षा. धन्यवाद.
Good morning.
Good morning.
अगदी कसेही उठा, फक्त एक पॉप पुरेसा आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी. अस्सल हेझलनट्स आणि प्रीमियम कोको पासून बनलेल्या न्यूटेलाचा स्वाद सर्वांची सकाळ सुंदर बनवतो.
Good morning.
Nutella करेल दिवसाची सुरुवात आनंदाच्या सोबत.